नमस्कार, आपण काजूसारखी शंकरपाळी बनवते, खारी सारखी खुसखुशीत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता एवढी एक मोठी परात घेतली मी. आता त्यामध्ये आपण ही दळलेली साखर आहे अर्धी वाटी, तर मी घरीच दळून घेतले आणि त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचे. तर पूर्ण वाटी भरून न घेता थोडी अर्धा इंच कमी घेतले आणि सेम त्याच वाटीने मी हे तेल घेतले. बघा, तेलसुद्धा मी अर्धा इंच कमी घेतले वाटीला. आता तिन्ही साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपण थोडं मीठ टाकूया. गोड पदार्थ राहिला म्हणजे थोडंसं मीठ टाकलं तर त्या पदार्थाला खूप छान चव येते. सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खान आपण तर साखर इथं आपण दळून घेतलेली आहे. इथे मी खान म्हटले, हे गुजराती शब्द आहे. आता त्यामध्ये आपण हे मैदा आहे, अर्धा किलोपेक्षा कमी आहे. ज्या ह्या मिश्रणामध्ये आपल्याला जेवढा मैदा राहील तसा आपल्याला वापरायचं आहे. तर अर्धा किलोला कमी हा मैदा बरोबर आपल्याला यामध्ये पुरेसा होणार आहे. आणि आता चांगलं आपण ह्याचं पीठ मळून घेऊया. जर लागला तर मी तो मैदा टाकणार आहे, बघा थोडासा टाकते. आणि आता याचं आपण पीठ मळून घेऊया. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, असं हे मळून घ्यायचं आहे. अगदी खुसखुशीत आपली ही काजू शंकरपाळी होते, खारीसारखी. एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो. आणि हो, पहिल्यांदाच तुम्ही माझी ही रेसिपी पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा दाबा, म्हणजे जे माझे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण दहा मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवले. दहा मिनिटं झाल्यानंतर आता इथे आपण हे पीठ एकदा परत एकदा मी थोडंसं मळून घेते. खूप छान एकजीव झालेला आहे आणि अगदी खारीसारखी खुसखुशीत ही शंकरपाळी होणार आहे. आता याचे आपण गोळे करून घेऊया. आता हे दुसरं पीठ आहे ते परत मी झाकून ठेवते, नाहीतर काय होईल लगेच कडक होतं मग ते. आता आपण इथे हे लाटून घेऊया. थोडीशी जाडसर आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. काय करायचे, थोडीशी लाटल्यानंतर आपण यावरती थोडं तेल लावून घेऊया. मला वाटलं थोडंसं आणखीन लाटून घ्यावं म्हणून. आता यावरती आपण तेल लावून घेऊया. कुठलाही साठा वगैरे काहीच केलेला नाही आहे मी. आणि त्यावर सुक्का मैदा टाकून घेतलाय.
आणि आता आपण लाटून घेऊ परत. यामुळे हो काय होईल, मस्त खारीसारख्याला लेहर येतील, असे मस्त पड सुटतील त्याचे. तर अशी आपण थोडीशी जाड ही पोळी चपाती लाटून घेतली, पाहू शकता. आता इथे मी बाटलीचं असं हे जे बुच्च असतं किंवा झाकण ते घेतलेलं आहे आणि याच्या मदतीने आपण काजूचा आकार देऊन ही शंकरपाळी बनवायची. बघा अशा पद्धतीने खूप छान पडतात. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण मस्त होतात. बघा मी तुम्हाला करून दाखवले आहेत, खूपच छान झाले आहेत बघा. अशा पद्धतीने आता मी सर्व करून घेते. बघा आपण एवढ्या एक वेळच्या केलेल्या आहेत आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवले. तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे. आता बघा एक मी जे हे काजू टाकून बघितले ना, तर लगेच वरती आलेलं नाही, असं तेल पाहिजे आपल्याला. आणि गॅस मध्यम करून आपल्याला मस्त तळायच्या आहेत ह्या. बघा मस्त यांना लेहर आलेली आहे, खूप छान याची परत सुटलेली आहे. अगदी खारीसारख्या खुसखुशीत ह्या काजू शंकरपाळी आपली तयार झाली बघा. खूप जास्त लाल नाही करायची, थोडीशी सफेद काढायची, त्यानंतर त्या लाल होतात नंतर. तर मी बघा असा कलर काढलाय. आता मी अगदी जवळून पण तुम्हाला दाखवते, मस्त झाले बघा. आता मी अशाच पद्धतीने दुसऱ्या पण तळते, ते पण तुम्हाला दाखवते मी. पाहू शकता, वाव, छान अशा तळून घ्यायच्या. पाहू शकता मस्त अशा खूप पडवाल्या आणि खुसखुशीत खारीसारखी ही काजू शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. खायला पण खूप छान झाल्या आहेत, अगदी गरमागरम आहे. हाताने तोडून दाखवायला पण म्हणजे चटका लागतोय, इतक्या मस्त झाल्या आहेत. थोडीशी तोडून दाखवते मी तुम्हाला. आणखीन ही गरम आहे, आणखीन ही एकदम खुसखुशीत होईल जशी थंड झाल्यानंतर.
मैत्रिणींना रेसिपी आवडली असेल तर नक्की आवर्जून एक लाईक करा. चला आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.